8 सामने, 2 विजय, 6 पराभव आणि 4 गुण. तर चेन्नई सुपर किंग्स आणखी प्लेऑफमध्ये जाऊ शकते का? त्यांना त्यांच्या राहिलेल्या सामन्यापैकी अजून किती सामने जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये काल सामना झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने विजय मिळवला, चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केला. तर चेन्नई सुपर किंग्सचे 8 सामने झाले आहेत. 8 सामन्यामध्ये 2 सामन्यामध्ये विजय आणि 6 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. आणि चेन्नई सुपर किंग्सचे पॉईंट आहेत 4. तर पॉईंट टेबलमध्ये टॉप 4मध्ये जाण्यासाठी टीमांना 16 पॉईंट असणे आवश्यक आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचे पॉईंट आहेत 4, तर त्यांना अजून 12 पॉईंट आवश्यक आहेत. तर त्यांचे सामने शिल्लक आहेत 6. तर त्यांना 6पैकी 6 सामने टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. स्वतःच्या हिमतीवरती त्यांना टॉप 4मध्ये जायचे असेल तर 6 सामन्यापैकी 6 सामने त्यांना जिंकावे लागतील, परंतु हे थोडे अशक्य वाटत आहे. 7 सामन्यापैकी 6 सामने त्यांनी जिंकले तर ते टॉप 4मध्ये जातील. 6 सामन्यापैकी जरी त्यांनी 5 सामने जिंकले तरीसुद्धा त्यांना 14 पॉईंट होतील आणि इतर टीमांच्या समीकरणानुसार त्यांना वागावे लागेल. इतर टीमांचे किती पॉईंट होतात हे पाहावे लागेल. तर चेन्नई सुपर किंग्सला टॉप 4मध्ये जायचे असेल तर 7 सामन्यापैकी त्यांना 7 सामने जिंकावे लागतील. चेन्नई सुपर किंग्सने आता टीम तयार करत आणलेली आहे. त्यांचे जे जुने प्लेअर होते दीपक हुड्डा, विजय शंकर, राहुल त्रिपाठी यांना टीममधून बाहेर काढलेले आहे. तर यंग खेळाडू आयुष म्हात्रे, शेख रशीद, डेवाल्ड ब्रेविस हे खेळाडू चेन्नई सुपर किंग्स आता तयार करत आहेत. त्यांचा पुढील वर्षीचा त्यांचा प्लॅन असणार आहे. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सला टॉप 4मध्ये जाण्यासाठी 6पैकी 6 सामने जिंकावे लागतील. MS धोनीने त्याची टीम ही कारनामा करेल का? हा चमत्कार करून सगळ्या जगाला दाखवेल का? आपण आज काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.